राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात देखील पावसाचा जोर कमी झालाय. उत्तर महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात तर पावसाने सपशेल विश्रांती घेतली आहे. अशातच भारतीय हवामान खात्याने आज आणि उद्या राज्यातील जवळपास तीसहून अधिक जिल्ह्यांमध्ये पावसाची विश्रांती राहणार असा अंदाज सार्वजनिक केलाय. खरं तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार आज विदर्भातील पाच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. I am डीनं म्हटल्याप्रमाणे आज विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित पाच जिल्ह्यांना आज येलो अलर्ट देण्यात आला आहे. म्हणजेच विदर्भातील उर्वरित जिल्हे, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण खानदेश, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबईसह संपूर्ण कोकणात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहणार आहे.